रायगडवर चाललोय आता आम्ही.
रामकृष्ण हरी फ्रेंड्स, आणि मी योगिता तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे मिस्टिक योगिता. आणि तुम्हाला कळालंच असेल मी कुठे आहे, तर मी आहे रायगडच्या पायथ्याला आणि आम्ही आत्ता रायगड चढायला सुरुवात केली.
सगळे गेलेत, जेवढे आमच्याबरोबर जेंट्स होते ते सगळे वर गेलेत आणि आता आम्ही एवढ्या जणीच आहे. ओवी, आराध्या, मेघाताई आणि कोमलताई आणि मी. आणि एवढं अजून चढायचंय. आत्ताशीर आम्ही रायगड चढायला सुरुवात केली आहे. आता बघू किती स्टॅमिना राहतोय की नाही. एवढं चढायचंय अजून. आम्हाला इथंच दम लागायला लागला, काय होणार आहे काय माहिती.
आत्ता वाजलेत 11:30 आणि भर उन्हाचा आम्ही गड चढायला सुरुवात केली आहे. खरं तर रोपवेने जाणार होतो, पण कारण मुलांना उन्हात चालून त्रास होईल, पण रोपवेला खूप गर्दी होती. तिकीट मिळायलाच 3 तास लागणार होते, 3 तास थांबावं लागणार होतं. मग त्यापेक्षा आम्ही ठरवलं की चालतच जाऊ. आणि आम्ही मुलांची काळजी करत होतो, पण आमच्यापेक्षा मुलंच सगळ्यात आधी गड चढू लागली.
आमच्याबरोबर एक गंमतच झाली. आम्ही खाली थांबलो होतो आणि ओवीचे, आराध्याचे आणि श्रेयसचे पप्पा असे तिघे, अशी आमची चुकामुक झाली. त्यात पायथ्याला रेंज नव्हती, सो कॉल करून काही उपयोग नव्हता. आम्ही तिघे आणि आराध्या, ओवी असे पुढे आलो आणि आम्हाला वाटलं की ते तिघे आमच्याही पुढे गेले असतील, पण ते तिघे खालीच होते आमची वाट बघत आणि आम्ही चढून वर आलो होतो. आणि माझ्या फोनला जशी रेंज आली तसं मी कॉल करून विचारलं की तुम्ही कुठं आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे पायथ्यालाच आहोत. <laughs> आणि आता त्यांना सांगितलं आहे, ते आता चढू लागलेत. आता बघू कधी पोचतायत.
भरपूर किल्ला अजून चढायचा बाकी होता आणि आत्तापासूनच दम लागू लागला होता.
पप्पा आणि बाकीचे इथं आहे आणि इकडून असंच यायचंय.
आम्हाला रिकामं चालता येत नव्हतं आणि हे बिचारे ओझं घेऊन चालत होते. फायनली आम्ही महादरवाजाजवळ पोहोचलो. हा आहे महादरवाजा. याची प्रवेश रचना ही गोमुखी पद्धतीची आहे, म्हणजेच दोन बुरुजांच्या मध्ये हा दरवाजा लपलेला आहे. बाहेरून पाहिल्यानंतर महादरवाजा कुठूनच दिसत नाही. ही रचना अशी का असते तर शत्रूने तोफेचा मारा जरी केला तरी दोन बुरुजांमुळे दरवाजा शाबूत राहील यासाठी. आणि याला गोमुखी का म्हणतात तर नीट याची रचना पाहिली तर वासरू जेव्हा दूध पित असते तेव्हा गाय त्याच्याकडे वळल्यावर जशी तिची रचना दिसते त्याचप्रमाणे ही रचना असते.